बैठका सुरू होती आणि ते प्रचंड गर्दी नांदेड मध्ये झाली आणि बैठक संपून मी थोडा पुढे येतो थो पोराला खाली बसा बसा असं म्हणत होतो मी बोललो होतो बोलतो बोलतच खाली बसाव खाली बसा पुढं आल्याच्या नंतर ते धाम आला अंगाला आणि थोडस फिरल्यासारखं झालं काय आता ते उपोषण असं आता त्यांना लय झालेले त्याच्यामुळं शेवटी शिरे काय आता नाटक नाही येत शरीराच शेवटी ते आता खूपच शरीर म्हणजे ते जिजल्यासारखं झाले उपाशी तपास राहण्यात आलं उपोषण खूप झाले त्यामुळे ते अशक्तपणा शरीरातले इतका अशक्तपणा आहे समाजाला वाईट वाटतं माझं समाजाला खूप मला काही दुखायला लागलं काय झालं त्यामुळे मी जास्त सांगत नाही पण इतक्या त्या उपोषणाच्या वेदना आहेत मला पण मी हटत नाही हे सगळं दुःख मी गिळून घेतो मी माझं दुःख त्रास समाजाला दाखवत नाही तर मला समाज समाजाचे पोरबाळ बाळ मोठे करायचं त्यामुळं मी शेवटच्या श्वासापर्यंत या समाजासाठी लढणारे आणि त्यांचे बाळ मोठे करणारे मी मरणाला भिणार नाहीये किती वेदना असल्या किती उपोषणामुळे मला अशक्तपणा असला चक्र येत असले मग काही तर एकोणतीसची लढाई मी मराठ्यांना ही जिंकून देणारी शेवटची लढाई आणि मराठ्यांना मी आरक्षण देऊन जिंकून शंभर टक्के देणार आहे डॉक्टर साहेबांनी तुम्हाला त्यांनी सलाईन लावायचा प्रयत्न केला पण सलाईनच लागली नाही मग ते काढले ते सुई काढली घाल काढ घाल करून ते रक्त निघायला लागलं त्यांनी मग त्यात वरून चकटपट्टीची सलाईन घ्यायची होती मग ते सलायनच लागत नाही कारण शेवडात ना सोया सोया टोचून टो इतकं त्या शिराच जेर जेर झालेल्या सापडत नाही त्यामुळे परेशान होतात त्यांची काय बिचार्यांचे चुकी आहेत त्यामुळे मीच काढून घेतो मी थोडं जेवण ते करतो होईल फ्रेश जे झालं ते लोक मायबाप समाज बाहेर उभा आहोत मी ते तसला राजकारण्यासारखा नाही मी मला थोडस जेवण केलं लगेच बाहेर येऊन लोकांमध्ये माझ्या लोकात माझा आहे मी त्यांना सोडून जगू शकत नाही तेही मला सोडून जगू शकत नाही mm. समाजला वेळेचा बाहेर बसलेला आलो आणि बाहेर बसले फक्त उभा राहता येत नाही एवढंच यात खर तर आठवणी दोन वर्ष होत नाही दोन वर्षा सुरू आहे सरकारला माहित नाही सरकारला सगळं माहिती आहे बुजून मराठा समाजाला द्यायचं नाहीये त्यांना मराठा समाजाचं किती वाटव होईल आणि मराठा समाज कसं संपेल याचा विडा देवेंद्र फडणवीसांनी उचललेला त्यामुळं पण मी बी आहे मी काय एवढा कच्चा किंवा कच्च्या तालमीतला नाही मी बी पक्का आहे त्यामुळे मी आणि माझा समाज आम्ही कोणती सॉगस्टला मुंबईला जाणार आहे बघू सरकार किती दम येत्याच्यात तेही बघायचं मी मात्र शेवटच्या श्वासापर्यंत लढणार पण मराठ्यांना मात्र आरक्षण ओबीसी मिळवून देणार आहे आणि कोणती सॉगस्टलाच मिळून देणार आहे मराठा मायबापाला माझं आव्हान आहे मी इतकं माझं दुःखत असताना इतकं मी आजारी इतकं वेदना असताना मी जर रात्रंदिवस करतो तर तुम्ही धडधाकट येत तुमच्या लेकराबाळासाठी मी इतकं झटतोय तुम्ही सुद्धा तुमच्या लेकराबाळासाठी समाजासाठी झट ताकतीनं झटा आणि सगळेजण मुंबईला एवढीच विनंती करतो कारण मी जर हटत नाहीये तुमचे लेकरं पोरंबाळ मोठं करण्यासाठी तर तुम्ही का हटायचे त्यामुळं पेटून उठा आपल्याला जाणून बुधून टार्गेट केले गेले आपल्याला आरक्षण द्यायचं नाही त्यांना आपल्या पोरपोरी मोठे नाही झाले पाहिजे आणि माझं स्वप्न त्यांना मोठं करायचं म्हणून एकोणतीस ऑगस्टला राज्यातला या महाराष्ट्रातला एकही घरातला माणूस घरी जाता कामा नाही विनंती शेवटची लढाई नांदेड जिल्ह्यातला सुद्धा एकाही मराठ्यांनी जातवा नसल मराठ्यांनी घरी ही विनंती कारण आपल्याला लढाई जिंकून देऊन चंद्र सूर्य आहे तोपर्यंत लेकराला उडणार नाही एवढं आरक्षण द्यायचं काही भाजपाच्या आमदारांनी मी ते सांगू शकणार नाहीये कारण त्यांच्या सुद्धा खतखत्या आता कारण ज्या देवेंद्र फडणवीसांना या मराठ्यांनी सत्तेवर बसवलं मराठी सत्ता येऊ शकत नाही राज्यात कोणाची कोणाची नाही येऊ शकत आणि आमदार खासदारांनी मराठ्यांच्या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी मदत केली आणि सत्तेवर बसवलं ना तोच माणूस म्हणतोय की मी ओबीसीसाठी लढणार मराठ्यासाठी लढणार नाही आणि मुंबईत जर मराठी आले तर पोलिस बघून घेते त्या पासून मराठ्यात अशी संतापाची लाट साळलेली मराठी म्हणते बघूच आता कोण आम्हाला अडवतोय तीच परिस्थिती भाजपमधल्या मराठ्यात सुद्धा आहे त्यांनाही वाटतं की आम्हीच तुम्हाला सत्तेवर बसवलं हो फडणवीसांना आणि आमच्या मराठ्यांच्या लेकरभळासाठी असं देवेंद्र फडणवीस जरी आपले नेते असले तरी कस काय बोलू शकते म्हणून त्यांच्या सुद्धा खूप खतखते ते जरी आता जे काम येत हो ते उतून ठेवी बिल म्हणून जरी पुढे येत नसले तरी मुंबईत सगळे मराठी येणार आहेत कारण त्यांनाही त्यांचे लेकर नाव ठेवणार आहेत ना उद्या की बाबा आपली सत्ता असून सुद्धा आम्हाला आरक्षण दिलं गेलं नाही आमचं वाटवळ झालं त्यामुळे भाजपमधले मराठी त्यांचा लेकर बघायला काल उत्तर देणार तसं मी सगळ्या पक्षातल्या मराठ्यांसाठी लढतो गरीबांच्या शेतकऱ्यांसाठी लढतो सगळ्या मराठ्यांना माझी विनंती मी माझं शरीर इतकं जर्जर झालंय इतकं थकलेलं आहे उपोषण सातत्याने करून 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 मी कधी हाईन कधी नाही असं झालेलोय समाजाचा मी जर तरी इतक्या ताकदीनं इतकं नेटानं लढतोय तर तुम्ही तर धड धाकत तुम्ही तर माझ्यापेक्षा शंभर पावलं पुढे फरायला पाहिजे कारण कल्याण माझं नाही तर या राज्यातल्या सहा करोड मराठ्यांच्या लेकरा बाळांचं कल्याण होणार आहे म्हणून आपण सगळ्याला विनंती आहे की सगळ्या मराठ्यांनी ताकदीनं बाहेर काढा आता मुंबईला धडक द्यायची आहे तब्येत अशी आहे कसं होईल नाही नाही ते विचार जर केला असता तर आत्ताच झोपून राहिलं असतं मी साक्षीदार आहेत मोगा सुद्धा मी सगळ्यांना चालते बोलते बैठक सुरू होती सगळ्यांनी एकमेकांशी बोलत होतो मी आणि बैठक संपून चालतो होतो तर मी खाली बसा खाली बसा पोरांना पुढे आल्यावर म्हणून कारण लय गरज झाली तेवढ्यातच अचानक घाम येऊन थोडं फिरल्यासारखं झालं मी, मी जागा खाली बसावं हो लागलं मला कारण मला शरीरात त्यामुळे मी इतकं शरीर तुमचा प्रश्न आहे की थकलाय तरी तुम्ही जाणार आहेत हे बघा माझ्या शरीराला किंमत मी मेलो तरी चालेल पण माझ्या समाजाला खूप किंमत आहे लय हाय शिक्षण इतके महाग झालेत नोकऱ्या भेटत नाहीत आई बाप रात्र कष्ट करतात आमचे लेकर बाळ सुपात राहिले पाहिजेत तु ना हे स्वप्न घेऊन मी मुंबईकडे निघालो ज्या दिवशी मी हे असं स्वप्न घेऊन निघतोय त्यांच्या पोरा बाळांचा मराठ्यांच्या मराठा नाही घरी राहू शकत त्यालाच घरी राहिल्याच्या नंतर त्यालाच असं वाटण की आपली काय जिंदगी कामाची इतका सातत्यानं उपोषण करून मनोज रंगे पाटील जर मुंबईकडे धावून निघालेत तर आपण घरात बसतोय म्हणजे आपल्याच लेकरा ले बाळासाठी झटायसाठी तो महत्वाचा आपल्या घरात एकही मराठ्याला करमणार नाही असं जातवान तर नाही घरी राहू शकत असं जातवान नाही घरी राहू शकत मराठा वाटत निघ नाही मी त्याचा कधी विचार नाही करत मी आंदोलन करताना असल्या गोष्टीचा कधी विचार करत नाही की माझ्याकडे कोणी ये ना फोन जाईल मी माझा माझ्यावर मला आत्मविश्वास आहे माझ्या समाजावर मला आत्मविश्वास आहे आम्ही आमच्या ताकदीवर ती यश मिळवतो असं ठरून जर कोणी आंदोलन केले ना ते कधी यशस्वी होत नाही मी कधी ठरवून करत नाही मंत्री येते चर्चा करत नाही यायचं दि जायचं जाय पण एकोणतीसला ला मराठी घरी राहणार नाही ते खात्रीने सांगतो पहिल्यापेक्षा पाच पट मराठी जास्त निघणार येताना मात्र आरक्षण टिकणार घेऊन येणार आणि ओबी शीतच घेणार कोणाचा पाडवा येऊ दे कसली चावल दे असू दे मराठ्यांपुढे त्याचा निभाव मी टिकून देणार नाही